Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, आपण पाहताय Geo Marathi न्यूज tasgaon. कार्यकर्त्याची मेहनत, विश्वास आणि त्याचे नेत्यावर असलेले प्रेम हीच आजच्या राजकारणात नेत्यांची खरी ताकद आहे. काही कार्यकर्ते केवळ निष्ठावंतच नसतात, तर ते नेत्याच्या अगदी विपरीत परिस्थितीतही मोलाची साथ देतात. अशाच पद्धतीने खासदार sanjaykakapatil यांच्या हाकेनंतर स्वतःला थेट बैलगाडीला जुंपून आंदोलनस्थळी दाखल झालेल्या श्याम आणि sanjaykakapatil यांच्यातील अनोखी स्टोरी आज राज्यात चर्चिली जात आहे. एवढेच नव्हे तर नेता आणि कार्यकर्ता यांचे नाते किती जिव्हाळ्याचे आणि सुंदर असू शकते याचा आदर्श अखंड महाराष्ट्रात घालून देणारी अद्भुत कहाणी आज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानुसार संजय काका, श्याम आणि प्रभाकर बाबा यांच्या या कहाणीचा जिओ मराठीने घेतलेला छोटासा आढावा.
आणि दुसरा बैल नाही का तुझ्याकडे?
माझ्याकडे दुसरा बैल नाही.
दुसरा बैल नाही? तू स्वतःच हे करतोस का? तू खांद्यावर घेतोस?
होय होय.
अवताला सुद्धा जातोयस तिकडं स्वतः?
होय, स्वतः.
अरे तुला त्रास होत नाही का रे इथं खांद्याला, मानेला, मानका? हा, काय थोडं आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं.
थोडं
पाच किलोमीटर अनवाणी पायानं चालत तिथं आंदोलनापर्यंत आलास राजा. आम्हाला माहित सुद्धा नाही तू असं करून आलायस ते. स्वतः जो खांद्यावर घेऊन तिकडे बैलगाडी घेऊन गेलो, एवढं सोपं आहे का रे पाच किलोमीटर? तुला बैल आणलाय, बैल चांगला. अवताची सगळी माहिती असलेला, अवताला पूर्वी झोपलेला अवताचाच बैल आणलाय राजा तुला. चांगला आहे का बैल? आवडला का? हा, आवडला का? आता आता स्वतःच जू उचलणार का खांद्यावर? हा, स्वतः घ्यायच नाहीस खांद्यावर.
पुढे तुला दिवाळीचा फराळ आणलाय, माझ्या मंडळीनं पाठवलंय तुम्हाला साडी आणि फराळ मंडळीनं पाठवलाय माझ्या.
तासगावात झालेल्या शेतकऱ्यांच्या चक्काजाम आंदोलनानंतर tasgaon तालुक्यातल्या निमणी गावच्या एका श्याम सुंदराची आणि त्या श्यामवर मायबापासारखं प्रेम करणाऱ्या संजय काका आणि प्रभाकर पाटील यांची कहाणी सध्या अखंड राज्यात चांगलीच चर्चेत आली आहे. चौदा ऑक्टोबर रोजी sanjaykakapatil यांचा सांगावा tasgaon Kavathemahankal तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या बांधाबांधावरती पोहोचला. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी म्हणून संजय काकांनी चक्काजाम आंदोलनाचा निरोप दिला. दोन हजार तीन सालचा तो शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा पुन्हा एकदा लोकांना आठवला. संजय काकांच्या हाकेला धावून हजारो शेतकरी आपल्या बैलगाड्या, ट्रॅक्टर, शेळ्या आणि मेंढ्यांसह tasgaon शहरातल्या रस्त्या रस्त्यावर आले आणि चक्काजाम करून टाकला. त्याचप्रमाणे संजय काकांचा सांगावा निमणीच्या पैलवान श्याम उर्फ अथर्व राजमाने याला देखील मिळाला. काही वर्षांपूर्वी संजय काका विधान परिषदेचे आमदार झाले असताना आजोबांच्या खांद्यावर बसून काकांच्या विजयाची मिरवणूक पाहिलेला श्याम जणू हट्टालाच पेटला होता. श्यामकडे बैलगाडी होती, पण एकच बैल होता. यावेळी सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है असं म्हणत श्यामने बैलासोबत चक्क स्वतःला उताला जुंपून घेतलं आणि लाडक्या संजय काकांच्या प्रेमाखातर सात ते आठ किलोमीटरची पायपीट करत आंदोलनाचे ठिकाण गाठले. यावेळी बैलासोबत जीवाच्या आकांताने धावणाऱ्या श्यामचा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झाला. हा व्हिडिओ काकांसह कुटुंबातील सगळ्यांनीच पाहिला. यानंतर संजय काका, ज्योती काकी, प्रभाकर बाबा, शिवानीताई आणि वैष्णवीताई हे सर्व भाबड्या श्यामचं काकांवरचं, प्रभाकर बाबांवरचं प्रेम पाहून थक्क झाले. यावेळी संजय काकांच्या घरच्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या लाडक्या श्यामला थेट एक बैलच भेट द्यायचे ठरवले आणि युवा नेते प्रभाकर पाटील बैल घेऊन श्यामच्या घरी पोहोचले. श्याम आणि काका बाबा यांचं आदर्शवत प्रेम अखंड महाराष्ट्राला तर पाहायला मिळालेच, परंतु अनेक वर्षे सत्ता नसताना सुद्धा sanjaykakapatil यांना संघर्षात बळ कुठून मिळत असेल तर याचं उत्तर देखील श्याम सारख्या कार्यकर्त्यांकडून अखंड जिल्ह्याला पाहायला मिळालं. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news, Tasgaon.
आज आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत्या पाणी येतंय देवा. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बाबाने आणि काकाने त्याचं खांद्यावर वज करून आज श्याम बैलाच्या ठिकाणी बैल झुपून श्याम मागे कासर धरून आहे, त्यातच आम्हाला खरा अभिमान आहे त्या दोन देव माणसांचा. त्यांनी राजकारण इलेक्शन बाजूला ठेवून फक्त शेतकऱ्यांची व्यथा जाणली, त्याबद्दल त्यांचं कोटी कोटी मी पाय धुवून त्यांचं पाणी पिलं तर कमी आहे आम्हा शेतकऱ्यांसाठी. मी श्यामचा मामा. गेले बरेच दिवस आमच्यात बैलजोडी होती. बैल काही संकटामुळे, आसमानी संकटामुळे आम्ही तो एक बैल आमचा द्यावा लागला. तेव्हापासून आमचा श्याम हा स्वतः खांद्यावर जू घेऊन दोन एकर असू दे, चार एकर असू दे, कोळप मारू लागला. त्याचं हाल आम्हाला सुद्धा बघवत नव्हतं. मध्यंतरीच्या काळात पाच सहा दिवसाच्या पाठीमाग tasgaon तालुक्यामध्ये एक शेतकरी आंदोलन उभा केलं आदरणीय संजय काकांनी. त्या आंदोलनासाठी आमचा पोरगा दोन तीन दिवस धडपडला, बैल बाबा ह्याचा मिळतोय का त्याचा मिळतोय का बघायसाठी. एक बैल असल्यामुळे त्याचं काही चाललं नाही, तरी सुद्धा त्याने रात्री निर्णय घेतला की बाबा आपल्याला शेतकऱ्याचं आंदोलन आहे, आपल्याला गेलं पाहिजे. आणि तो एक बैल घेऊन जवळजवळ आठ किलोमीटर पायी चालत गेला. जाताना त्याच्या पायात चप्पल नव्हतं, अनवाणी चालत गेला तो. अनवाणी चालत गेला, पा जवळजवळ रांगा सहा पाच सहा पाच सहा किलोमीटर बाहेर लागल्या आपल्या वाहनांच्या. पण त्यामुळे श्याम आमचा जवळजवळ तीन चार किलोमीटर बाहेरच थांबला बैल घेऊन. त्याचे म्हणजे आला का नाही ही सुद्धा कोणाला माहित नव्हतं, पण तो इथून आठ किलोमीटर तो पायी चालत गेलता बे अनवाणी. आणि एक कोणीतरी जाता जाता त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ प्रसार प्रसार माध्यमात प्रसार झाला. त्यामुळे तो संजय काकाच्या बाबांनी तो व्हिडिओ बघितला, अक्षरशः त्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि दुसरा कुठला क्षणाचा नाही विचार करता शेतकऱ्यासाठी जे आंदोलन केलं, शेतकऱ्यासाठी जे ज्यांनी त्यांनी उपासमार केली, ज्या शेतकऱ्यांच्यासाठी बाबा आणि काका उभा राहिले, बाबाने कशाचा न विचार करता ताबडतोब आमच्या श्यामसाठी आम्हाला एक बैल घेऊन दिला. आमचा श्याम त्या बैलाबरोबर या इकडे ह्या खांद्याला तो झुपून होता, झुपून आऊत ओढत होता. आज त्या बैलाला ह्यो बैल काकाने बाबाने घेऊन देऊन त्याच्या खांद्यावरचं वजन कमी केलं.
शेतकरी पाक मुरगळून पडलेला आहे. त्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून शेतकऱ्याला एक भरीव मदत करण्याची जी कुवत आहे ते संजय काका आणि प्रभाकर बाबा या दोघांनी जी मदत केली त्याबद्दल आम्ही निमणी ग्रामस्थ व नेहरूनगर ग्रामस्थ सर्वजण मिळून काकांच्या बद्दल आमच्या मनात आदर आहे.
आपल्या गावामध्ये श्याम राजमाने हा जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी कुटुंबातील एक मुलगा, तरुण मुलगा परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. त्याचा एकच बैल असल्यामुळे तो स्वतः दुसऱ्या खांद्याचा म्हणजे जूवर आपला दुसरा खांदा, दुसरा बैल म्हणून तो आंदोलनामध्ये, संजय काकाच्या आंदोलनामध्ये भाग घेतला. त्याने भाग घेत असताना पायात चप्पल न घेता घालता, कशाची पर्वा न करता सात किलोमीटर तो tasgaonला गेला. तीन तास आंदोलनामध्ये त्यानं सहभाग घेऊन परत सात किलोमीटर तो आपल्या घरी आला. पण तो सात किलोमीटर का गेला याचं कारण म्हणजे की संजय काकांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तो सात किलोमीटर गेला. जात असताना तो मनात काय भावना ठेवला होता की आपण ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन प्राण्यांच्यावर प्रेम करताना त्यानं कधीही आपल्या बैलांच्यावर किंवा कुठल्याही दुसऱ्या म्हणजे गाईवर वगैरे त्यानं चाबूक उगारलेलं नाही. आणि एवढं सगळं ते व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे, परवाचा टाकल्यामुळे त्यांनी प्रभाकर बाबांनी स्वतः जवळजवळ एक चांगला त्याला बैल, घरामध्ये कपडे लत्ता फराळाचं आणि म्हणजे सगळंच सत्कार करण्यात आला त्याचा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.